तर एकच नंबर सूप तयार झालेलं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं असं मटणाचं सूप. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी मटणचं सूप बनवणार आहे. तर इकडे मटण घेतलेलं आहे मी, अडीचशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर बघा, इथं सूपसाठी साहित्य लागणार आहे. मी मोठ्या साईजचा कांदा चिरलेला आहे, अद्रक घेतलेलं आहे, खोबरं, जिरं, लसूण, मीठ, हळद, कोथिंबीर, अडीचशे ग्रॅम मटण आणि तेल घेतलेले आहे मी. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आता चला करूया सुरुवात. तर बघा, आता इथं मी खलबत्ता आणि मुसळी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे, लसूण आणि जिरं. छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी थोडंसं नॉर्मल बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तर बघा, मी तर खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं होतं मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आता खोबरं आणि लसूण परत बारीक करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. तर नॉर्मल असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता आपण चुलीवर पातेलं ठेवायचं आहे. आता आपण याच्यात सूप तयार करून घेऊ. आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा घेतलेला आहे, मोठे साईजचा एक कांदा बारीक चिरलेला आहे. आता आपण कांदा ॲड करू. कांदा छान असा लालसर रंग येईपर्यंत छान तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, छान असा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा मस्त. आता मी जे मिश्रण तयार केलेलं होतं, लसूण, जिरं, खोबरं आणि अद्रक, ते टाकायचं आहे आता. लसूण मी अख्खी कांदे घेतलेली होती. खोबऱ्यामुळे सूप छान असं घट्ट येतं मस्त आणि अद्रकमुळे पण छान चव येते. दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे मग तेलामध्ये. तर छान असं तयार झालेलं आहे सूपसाठी आपला मसाला वगैरे. तर बघा, मी इथं अडीचशे ग्रॅम मटण घेतलेलं होतं आणि दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण मटण टाकू. आता छान मिक्स झालेले आहे. थोडीशी हळद पावडर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एकच नंबर सूप तयार होणार आहे आज, एकच नंबर. आता छान मिक्स झालेलं आहे मटण आणि आता त्याच्यावर एक प्लेट ठेवू आपण. पाणी टाकलेलं नाही त्याच्यात. आता आपण प्लेटमध्ये पाणी टाकायचं आहे. आता कमी जाळावरती आता हे छान मटण शिजून घ्यायचं आहे पाच मिनटं आणि हे पाणी जे गरम होईल ते पाणी आपण त्याच्यात ॲड करायचं आहे. आता आपण पाच मिनटानंतरच बघू आता. तर आपल्या फार्म हाऊसवरती मटनचं सूप तयार होणार आहे आज. एकच नंबर सूप तयार होणार आहे आज.
तर पाच मिनटं झालेले आहेत आणि आता पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे, मटणच्या भाजीत. आणि बघा मटणाच्या भाजीला सुद्धा पाणी छान सुटलेलं आहे मस्त. आता या गरम पाण्यात आपल्याला छान असं शिजवायचं आहे. गरम पाणी केल्यामुळे भाजी पटकन शिजते. आता मी परत त्याच्यावर झाकण ठेवते. आता आपण परत पाच मिनिटानंतर बघू आपण. तर बघा सूप तयार झालेलं आहे आपलं मस्त. आता मी तुम्हाला काढून दाखवते. एकच नंबर सूप झालेले बघू शकता तुम्ही. तर एकच नंबर सूप तयार झालेले आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं असं मटणाचं सूप पटकन तयार झालेलं आहे मटणाचं सूप मस्त. तर तयार झालेलं आहे मटणाचं सूप, एकच नंबर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. सगळ्यांनाच आवडेल असं घट्ट छान असं सूप तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.